नमस्कार मित्रांनो, मी आज घेऊन आले कुंभवडे गावचा गणेशोत्सव. तर आपण बघतच आहात, ही जी बस दिसते ती आहे आमची शाळेवाडी परिवारची बस. हे आहे शाळेवाडी परिवारचे काही सदस्य जे त्या बसमध्ये होते. आम्ही भांडूपवरनं 6 वाजता निघालो. त्यानंतर आम्ही एका स्पॉटला जेवायला थांबलो. तिथले हे काही क्षण मी कॅप्चर केले आहेत माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. हे सगळे जेवताना दिसत आहेत ती माझी घरातलीच मंडळी आहेत, परत शाळेवाडी परिवारातले मंडळी आहेत. तसेच त्या बसमधनं प्रवास करणाऱ्यांना आम्ही पूजेचे साहित्य वाटप केले होते. तसेच हा पुढे जाणारा व्हिडिओ म्हणजेच माझ्या गावचे दृश्य आहे. तशी ही गावची शाळा. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता फायनली आमच्या घराकडे पोचलो. हे घराकडचा परिसर, घराबाजूचा परिसर आणि हे माझं घर गावचं.
जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
मी पोचलो त्याच दिवशी हरतालिका पूजन होतं आणि हरतालिकेला आमच्या घरी मांड असतो. सो वाडीतले सगळ्या बायका हरतालिका पूजायसाठी आमच्या घरी जमतात. भटजी येतात आणि त्यानंतर पूजन सुरू होते. हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल की घरात सगळ्या बायका आल्या आहेत गावातल्या आणि हरतालिकेची पूजा करत आहेत. त्यानंतर एक सुरेल असं भजन माझ्या वडिलांनी गायले. त्याच दिवशी हरतालिकेच्या दिवशी भजनाची पहिली सुरुवात माझ्या वडिलांच्या हस्ते झाली.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी.
त्यानंतर नेक्स्ट डे गणपतीचे आगमन व त्याची पूर्वतयारी सुरू होती. तसेच माटी सजली होती, डेकोरेशनचं काम सुरू होतं. गणपती लवकरात लवकर घरात आणायचा होता. त्याचबरोबर ही छोटीशी मंडळीसुद्धा मस्ती करत होती, इकडून तिकडून छोटे छोटे हेल्प करत होते.
सुसाट
तसेच आतमध्ये बायकांची गणपती येणार म्हणून नैवेद्याची तयारी सुरू होती.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले.
चला तर मग आता आपण वळूया गौरी आगमनाकडे.
आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर.
चला तर मग आता आपण वळूया गौरीपूजन व ओवशाकडे. ओवसा ही कोकणातली एक पद्धत आहे. लग्न झालेली प्रत्येक स्त्री हा ओवसा भरत असते. हा ओवसा गौरीपूजे दिवशीच भरला जातो आणि आपल्या नवऱ्याला तो वाण म्हणून द्यायचा असतो. लग्न झालेली प्रत्येक स्त्री ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा ओवसा भरत असते. तसेच काही क्षण आमच्याही घरात झालेले आहेत. हे सगळं आमच्या घरातलं महिला मंडळ, तसेच हे ओवस्याचे काही क्षण. त्यानंतर त्याच दिवशी आमच्या घरात एक दिंडी भजन सादर झाले. श्री विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ हरकुळ यांचे हे भजन खूपच सुंदर व देखण्याजोगे होते. तसेच त्या भजनानंतर गौर जागवायची म्हणून आम्ही फुगडीही घातली.
चला तर मग आता आपण वळूया गौरी विसर्जनाकडे. गौरीच्या विसर्जनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात आणि गौरी विसर्जन झाल्यावर तोच सगळ्यांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जातो. गौरी विसर्जन झाल्यानंतर सातव्या दिवशी आमच्या गणपतीचे विसर्जन झाले.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे.
गणपती विसर्जनाच्या आधी हे मोहन काकांनी घातलेले गाऱ्हाणे
महाराजा हा शाळेवाडकरी महाराजा, तुझी 7 दिवसाची सेवा चाकरी करून महाराजा आज आनंदात तुझा विसर्जन करतोच महाराजा.
खूपच सुंदर होते.
तरी पण तू याच्या पुढे सगळ्यांना सांभाळून महाराजा, तुमच्या काय मनात इच्छा असत तो पुरे कर महाराजा. सगळ्यांच्या मुलाबाळांना नोकरी दे महाराजा. सगळ्यांच्या मुलाबाळांना परीक्षेत चांगल्या मार्कान पास कर महाराजा. तुमच्या काय मनात वाईट असत तर दूर कर महाराजा. सगळ्यांच्या मनात चांगले विचार येऊन दे महाराजा. आणि याच्याकडे सगळ्यांना चांगली बुद्धी दे महाराजा. वडाची साल पिंपळा करून, पिंपळाच्या वडा करून महाराजा. आमची शाळेवाडी अशीच एक विचाराने चालू दे महाराजा. आणि याच्या पुढेही अजून जाऊन महाराजा सगळ्यांका सुखी करून यश दे महाराजा. मंगलमूर्ती.
गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर त्याच दिवशी आम्ही मुंबईला यायला निघालो. नवीन झालेलं कणकवली स्टेशन, कणकवली स्टेशनवरचा परिसर खूपच छान होता. 8 दिवस कसे गेले ते कळलंही नाही. आत्ता तर आलो होतो आणि आता लगेच चाललोसुद्धा.
पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वळवा गाडी.